नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील विसापूर या ठिकाणी. या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे. मित्रांनो, तुम्ही कोण कोण आले हा भाग एक पाहिला आहे, आता हा कोण कोण आले भाग दुसरा आहे. चला तर मित्रांनो बघूया कोण कोण आले विसापूरच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. गणेश खांडेकर, नाशिक, सोमठाणे, सिन्नर तालुका.
कुठलं गाव? नाशिकमधलं कुठलं गाव दादा? सिन्नर तालुका का?
कृषी मंत्री गाव, कृषी मंत्री गाव.
हां, कृषी मंत्री, राज्य कृषी मंत्री ना?
हा.
काय नाव त्यांचं?
माणिकराव कोकाटे.
माणिकराव कोकाटे.
हा.
आणि त्यांच्या गावचं आहे तुम्ही?
हा.
बरं बरं. आणि कोणती कोणती बैल आणलेत आज दादा?
घरचीच बैल आहे मल्हार आहे. छोटा साहेब.
मी एम एच पंधरा छोटा सोन्या हा, आणि पलीकडे एम एच पंधरा मल्हार आहे बघा. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं. कोणाबरोबर दिसेल पळताना गाडी? काय एकत्रच पळणार आहे?
एकत्र, दोन्ही एकत्र.
दोन्ही एकत्र. एवढ्या लांब येण्याचा उद्देश काय दादा?
घरचीच गाडी. बैल पळते.
पळतात. आणि इकडं बक्षिसं कसे असतात?
बस चांगले असतात.
आज सोन्याचे बक्षीस आहेत, म्हणजे सोन्याचे दागिने आहेत, तर काय सांगाल त्याविषयी?
हा, तेच काही बक्षीस चांगलं आहे.
चांगलं आहे. बरं, आता इथून पुढे पुढचं निगम आगामी नियोजन काय? तुमच्या भागात पण आहे ना एक ते बावीस तारखेला मैदान?
हा, बावीस.
बावीसला एक मैदान आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
काय नाही.
नाव सांग प्रेक्षकांना.
विश्वजित अ, खुळे, खुळेवाडी.
आणि तुझं?
आकाश खुळे खुळेवाडी.
आणि काय सांगशील, गाव कुठलं?
खुळेवाडी, माळशिरस.
माळशिरस. एवढं लांब आला इकडे?
हो,
किती किलोमीटर आहे?
तरी असं.
शहाऐंशी किलोमीटर आहे.
शहाऐंशी किलोमीटर. काय टू व्हीलरवर निघाला होता काय?
हां
हा, टू व्हीलर.
तुमच्याकडे पण बैल आहेत ना मला वाटतं.
हां, आहेत ना.
तुझ्याकडे कुठला आहे? आदत राजा.
राजा.
आदत चौसा झाला आता.
आदत आदत नाही, चौथा झाला.
आणि तुझ्याकडे?
राजाच आम्ही
राजाचं राजाचं नियोजन करा. पण एवढं लांब येण्याचा उद्देश काय आहे गाडीवर, टू व्हीलरवर?
राजाकडे खुळेवाडी. गाडीवर आलोय मैदानावर.
मैदाना
मैदान.
मैदान आलोय.
बैल इथंच आहे आपला.
बरं बरं, इथंच आहे का सांभाळायला?
सांभाळायला सातारला राजा.
हां, सांभाळा पिंपरीमध्ये.
बरं बरं. आणि प पाहिलं फक्त एवढं लांब,
पाहिलं नाही, मैदानात आलोय बघायला.
पायराच केला इथं मैदानावर.
पण तो पण पळायला येणार आहे.
हां हां.
बरं, मग तुमचा पण बैल आहे, राजा पण पळणार आहे. वा, चला तुम्हाला शुभेच्छा. छत्रपती संभाजीनगरचा ओंकार पण आलाय. दादा एवढ्या लांब आलाय, इथं मुक्कामाला होता कुणाकडे का कसं काय?
हा. अ, मुक्काम तीन चार दिवस.
आज तुमच्या भागातली भरपूर बैलजोडे आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, चाळीसगाव, नाशिक भागातले पण आलेत. काय सांगाल, कसं काय एवढ्या लांब येण्याचा उद्देश?
हा, आनंद चांगला आहे.
सगळीच इकडे यायला लागले आता.
हा, मैदान चांगले आहे सर.
मैदान चांगलं आणि बक्षीचं स्वरूप.
स्वरूप चांगलं आहे, नियोजन चांगले आहे.
बरं, आणि तुमचं नाव काय दादा?
कृष्णा मोठे.
कृष्णा मोठे. आणि छत्रपती संभाजीनगरमधले प्रॉपर गाव कुठलं? तो जिल्हा झाला तुमचा?
गांधेली.
हां, गांधेरी.
गांधेली,
आणि तालुका?
संभाजीनगर.
संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर तालुका आहे तुम्हाला. बरं बरं. आणि आज ओंकारचं नियोजन कसं काय दादा?
नियोजन चांगले आहे.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
पाळताना दिसन तुम्हाला.
इथलाच बैल आहे, नवीन पायरा आहे का कसं काय?
अ, नवीनच पेर आहे.
नवीनच पायरा आहे. आणि इकडं कसं काय, डायरेक्ट छत्रपती संभाजीनगरवरून आला का मुक्कामाला थांबला होता?
मुक्काम बारामती.
कुणाकडे? बारामतीमध्ये थांबला होता. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
शुभ.
मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू पण आलाय.
दादा, आज कुणाला घेऊन आलाय?
मिर्झा.
मिर्झा. गाव कुठलं मिर्झाचं?
मिर्झाचं गाव कराड आहे. आता शेंदुर्यात बैल आहे, कोरेगाव तालुक्यात.
बरं बरं. आणि आज कुणाबरोबर पळणार आहे मिर्झा?
काय माहित नाही, पण नियोजन चांगलं आहे.
नियोजन चांगलं केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पण आत्ताच दाखल झाला आहे मैदानामध्ये. तुम्ही पाहू शकता, बाब्या पण आलाय बुलढाण्याचा. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे, वन बी एच के फ्लॅटचा मानकरी हिंदकेसरी शंभूसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. सासवडकरांचा सोन्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे सोन्याचं?
आहे चांगलंच नियोजन.
कोणावर दिसेल पळताना? कोणावर पायरा केलाय?
भावानी केलाय आमच्या.
बाबांनी नियोजन केलंय का? बरं, चला, शुभेच्छा, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कुणा घेऊन आलाय?
तेजा.
मित्रांनो, अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक संग्रामसिंह उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा हिंद केसरी तेजासुद्धा मैदानात दाखल झाला. आज कसं नियोजन आहे दादा? आज कोणाबरोबर पळताना दिसेल?
आज सासवडचं सोने.
मित्रांनो, सासवडच्या सोन्याबरोबर आपल्याला ओगलेवाडीचा तेजा पळताना दिसणार आहे. तेजाबाई सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, मिर्झा पण दाखल झाला आहे बघा.